केरुमाच्या पोटामध्ये बाळगीर महाराज बारा महिने बारा दिवस होते. मी तुम्हाला परिपूर्ण कथा सांगणार नाही, कारण वेळ थोडा आहे. कारण महाराजांच्या जीवनामध्ये जे काही चमत्कार असतं तेवढेच मी तुम्हाला सांगून माझं कीर्तन या ठिकाणी संपवून टाकतो. आणि असे बाळगीर महाराज बारा महिने बारा दिवस आपल्या मायच्या उदरामध्ये असताना संभाजी पाटलांना विचार आला, काय करावं आता, आपली पत्नी गरोदर आहे आणि ती बाळातीन व्हायला तयार नाही. म्हणून संभाजी पाटील गेले किवड्याला रुद्रगिरी महाराजाकडे. रुद्रगिरी महाराजांना विचारलं, म्हणले महाराज आमची पत्नी गर्भवती आहे, बारा वर्ष झालं, बारा महिने झालं, अजून काही बाळंतीण होईना. महाराजांनी अंतकरणामध्ये ध्यान लावून बघितलं तर महाराज काय म्हणतात रुद्रगिरी महाराज संभाजी पाटलांना, अहो संभाजी पाटील, हे तुमच्या पत्नीच्या गर्भामध्ये असणारा तो पिंड आहे, तो संसाराच्या कामाला येणारा नाही, प्रपंचाच्या कामाला येणारा नाही, जगत उद्धारासाठी आलेला हा पिंड आहे, म्हणून हा पिंड तुमच्या कामाचा नाही. संभाजी पाटलांनी हात जोडले, मग महाराज काय करावं? काय करायचं नाही म्हणे, हे विभूती देतो तुम्हाला आणि विभूती घेऊन जा, केरुमाच्या पोटाला लावा आणि पोटाला लावलं की त्या बाळाचा जन्म होईल. असं त्या संभाजी पाटलांना दिल्यावर संभाजी पाटलांनी विभूती घेतली तर आहेरला गेले. वार मंगळवारी या दिवशी त्या केरुमाईच्या पोटाला विभूती लावल्याबरोबर केरुमाई प्रसुप्त झाली. वार मंगळवार होता, मंगळवारी बाळगीर महाराज जन्माला आले आणि मंगळवारीच बाळगीर महाराजांचा प्रयाण काळ झाला. दत्ता प्रभू दत्ता प्रभू
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
सद्गुरु महाराज.
की जय.
आपलं शास्त्र काय सांगते, ज्या दिवशी आपला जन्म होते त्याच दिवशी मृत्यू निश्चित. मंगळवारी हो, बुधवारी हो, गुरुवारी हो. बाळगीर महाराजांचा जन्म मंगळवारी झाला. हस्तरेषा बघितल्या, ब्राह्मण परीक्षा फक्त झाला. अरे बापरे म्हणे, एवढ्या हस्तरेषा होता की एवढ्या जणाच्या रेषा की आकार कमीच नाही कशाची मला. ऐकता की नवनीती रावती नामाच्या ठाई, करता हरता तो करविता सर्व गुरु पाही, करता हरता तो करविता सर्व गुरु पाही, करता हरता तो करविता सर्व गुरु पाही, करता हरता तो करविता सर्व गुरु पाही. महाराज गेल्यानंतर मग त्या महाराजांना त्यावेळेस पंक्ती बसायचं आहे ना, ब्राह्मणाला नेहमी लागलं तेवढं दोन चार पोपट लावू लागले महाराज. मुंगी लावून बसायचं आणि उघड तरी पंक्ती बसवायच्या, समोर पात्र टाकण्यासारखं करायचं, वरी वाढण्यासारखं करायचं. घ्या बरोबर श्री गुरुदेव दत्त. चला धंदा चालू झाले महाराज. बाळपणापासून केरुमाय परीक्षा संभाजी पाटलांना काय वाटायचं ना, म्हणजे केरुमायचं अंतकरण दुखायचं महाराज. कारण जगामध्ये एकच अशी आहे. ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती,
ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती.
करीला भावी न प्रीती, करीला भावी न प्रीती,
करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती.
लेकराचे हिता
राखे
लागून आवतीता,
आवतीता.
ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची, ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती.
ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती, ऐसी कळवळयाची जाती.
सद्गुरु महाराज. भक्तो या ठिकाणी गायन करणारे खूप सुंदर आहेत, पण आपलं तिथंच जीव नाही याच्यावर याच्यावर माणसाचं काहीच जमत नाही. त्याच्यावर दुःखच आहे की नाही? म्हणून ते केरुमाईला विचार केला, आता हे लेकरू काय आपल्या हाताला लागलं, तिला चिंता आहे. बारा वर्षानंतर लेकरू झालं होतं मला. कोण्याही माईला लेकरू राहावं वाटते आहे की नाही? लेकरू राहावंच वाटते. म्हणून केरुमाईला चिंता लागली, आता आपलं बाळ जाणार, आता आपलं बाळ जाणार, तिथं गेल्यावर याला कोण खाऊ घालून, कोण पिऊ घालून, कोण याला दूध देऊ, जेवणात काय कोण म्हणत. त्या केरुमाईचं अंतकरण तुझ्यात होतं, पण सोमारी पाटलाला काहीच वाटत नव्हतं. सोमारी पाटलाला विचार केला, या लेकराला सोडून द्यायचं नाही. केरुमाईला रात्रभर झोप आली. लेकराला सोडले पिवळ्याला, आणि पिवळ्याला नेऊन सोल्यावर राहे रावण श्री गुरुमूर्ती आले किवयास, मूर्ती आले किवयास. हो दत्तगीर महाराज, दत्तगीर महाराज दीक्षा दिले श्री गुरुचा, दत्तगीर महाराज, दत्तगीर महाराज दीक्षा दिले गुरु महाराज. अशा पद्धतीने राहिला पिवळ्याला महाराजाला सोडलं. आणि मग तिथं काय करायचं, महाराज उठायचे, पूजा करायची, गावात जायचं, भिक्षा मागायची, झोळी मागायला लावलं त्यांना रुद्रगिरी महाराजांनी, दत्तगिरी महाराजांनी काय म्हणे, गावात जाऊन झोळी मागून पीठ घेऊन ये. ज्या घरी पीठ मागायला गेले अलग म्हणल्याबरोबर जर ते माऊली आली तर ठीक आहे, एक सेकंद सुद्धा महाराज थांबायचे. मग ते बाई महाराज पीठ द्या, महाराज नाही, उद्या उद्या. असा संतांचा नियम होता. दर जमिनीला महाराजांनी या परज्ञानाचा जे प्रचार केला की लहानपणापासून ते आयुष्य आयुष्य संपेपर्यंत त्या गुरुमाऊलींची सेवा केली. दत्ता प्रभू दत्ता असं करता करता काय झालं महाराज, त्या मठामध्ये जागा कमी पडू लागली, भक्त येऊ लागली. तुम्ही जसं मोठा मठ बांधले की नाही, आता सगळेच मावले. आणि पहिल्याच्या मठात मावत गेलेच का नाही. तसंच मठ होता चिवळ्याचा, तेल्याची जागा होती. तेल्याला म्हणजे बाबा मला जागा दे, भक्त खूप यायले आणि जेवढी जर जागा दिला त्या जाग्या बदल्यामध्ये तुला बाहेर प्लॉट घेऊन देऊन तुला घर बांधून देतो. आणि त्या तेल्यानं सांगितलं एका माणसाला, गावातल्या काही प्रमुख माणसं असतात महाराज, म्हणजे आता असं महाराज जागा मागायले, अरे देऊ नको, ते महाराजांचं गोसाय होय, जागा दिल्यावर पैसे मागताय ना, मग काय करू, तुझं घर तुझं जाऊन टाक, गोसायच्या नावानं बोंबा ठोक. तेल्यानं आपलं घर जाळलं आणि गावात बोंब ठोकली, गोसायानं माझं घर जाळलं. आता काय सांगावं तुम्हाला, संताला सुद्धा खूप त्रास झाला. ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीमध्ये दगड टाकलेलो, शेण फेकला अंगावरती, पण तोच ज्ञाना आज एकवीसव्या वर्षामध्ये जगात प्रख्यात आहे. आणि शंभर शंभर वर्षाचे माणसं गलित पता नाही. दत्ता प्रभू दत्ता प्रभू सद्गुरु महाराज असं करत असताना महाराज महाराजाचं मन उद्विग्न झालं. महाराज म्हणे, माय मी कशाला जाळू कोणाचं घर, बरं काय मी त्याला तसं नाही म्हणालो. नाही महाराज, आणि जर तुम्ही करता असं केलं तर पोलिसात तक्रार. भीतीपोटी त्या काळात महाराजांचे पाचशे रुपये घेतले. पाचशे रुपये घेतल्यानंतर महाराजांनी म्हणायचे, बाबा हे सगळं जग मला पैसे देते, एक एक रुपया देते आणि ते रुपया म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी असतो. तुम्ही दक्षिणा देता महाराजाला म्हणजे कशासाठी देता? बिड्या कड्या वाढण्यासाठी काय गांजा होईल? अजिबात नाही. म्हणून महाराजांनी हे कार्य करण्यासाठी एक एक रुपया जमा केलेला होता. महाराजांना त्या काळात राग आला, माय मी कसलाही गुन्हा न करता मला शिक्षा लावण्यात आली. म्हणून तिथनं झालं, बारा दिवस वरी जाऊन बसले, अन्न नाही, पाणी नाही, लघवी नाही, संडास नाही. खाली सांगितलं बजावून पुन्हा सांगायचं नाही. पण लक्ष्मणगिरी महाराजांना राहून झालं नाही. त्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं आणि लोक वरी गेले, कवाड काढले तर बघतात काय, अवधूत लाले लाल तो असे अमोल अमोल, आणि तीन अक्षराचा मेळ पूर्णाचे लाल पुंद शरीर झालं होतं महाराजाचं. कारण का नामस्मरण करून आलेला क्रोध जे आहे त्यांनी जाग्यावर घेऊन टाकण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मग महाराज बाहेर निघाले. महाराज तेव्हापासून जे गेले, गाव सोडलं चिवळं गाव आणि गेले माहूरला. माहूरला जाऊन त्या गडावरती मालक होते संतोष भारती महाराजांना जागा माहिती, महाराज मला इथं राहायला जागा द्या. नागपड्यामध्ये जागा दिली. आनंद वाटला महाराजाला, काही का असं आपण सह्याद्री पर्वतावर मला जागा मिळाली का. सह्याद्री पर्वती वटवृक्षाठाई बाळ गुरु आई भेट दिली. त्याच सह्याद्री पर्वताच्या ठिकाणी एक वडाचं झाड होतं, नागपडा होता. दिवसभर देवदेव करायचे, रात्रीला लोक निघून जायचे. आणि एका दिवशी महाराज नामस्मरण करत बसले होते. आलेले लोक तिकडच जाऊ लागले, आलेले लोक तिकडच जाऊ लागले माहूरला. गडावरती मस्त महाराजांना वाटलं की एवढा मोठा महंत आहे, एवढं मोठं दत्तात्रयाचं ठिकाण आहे.